नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास त्यातील तिसरा धडा ब्रिटिश सत्तेचे परिणाम याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. पोर्तुगीज टिंबटिंब फ्रेंच ब्रिटिश हे भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. पर्याय ऑस्ट्रियन, डच, जर्मन, स्वीडिश. उत्तर पर्याय क्रमांक ब, डच. 2. 1802मध्ये टिंबटिंब पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. पर्याय थोरले बाजीराव, सवाई माधवराव, पेशवे नानासाहेब, दुसरा बाजीराव. उत्तर पर्याय क्रमांक ड, दुसरा बाजीराव. 3. जमशेदजी टाटा यांनी टिंबटिंब येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना स्थापन केला. पर्याय मुंबई, कोलकाता, जमशेदपूर, दिल्ली. उत्तर पर्याय क्रमांक क, जमशेदपूर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यातील पहिली मुलकी नोकरशाही. उत्तर, इंग्रजांना भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी नोकरशाहीची गरज असल्याने लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी नोकरशाहीची निर्मिती केली. इंग्रजी शासनाचा मुलकी नोकरशाही हा महत्त्वाचा घटक बनला. त्याने कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी वापर करू नये असा नियम घालून दिला. त्यासाठी त्याने अधिकाऱ्यांचे पगार वाढवले. लॉर्ड कॉर्नवॉलिसने प्रशासनाच्या सोयीसाठी इंग्रजांच्या ताब्यातील प्रदेशांची जिल्हावार विभागणी केली. जिल्हा शासनाचा प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांची महसूल गोळा करणे, न्याय देणे, शांतता व सुव्यवस्था राखणे ही जबाबदारी असे. या अधिकाऱ्यांची भरती इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. पुढील संकल्पना शेतीचे व्यापारीकरण. या प्रश्नाचं उत्तर आता आपण पाहूया. 2. शेतीचे व्यापारीकरण. उत्तर, शेतकरी पूर्वी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असून हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. त्यानंतर इंग्रज सरकारने कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना उत्तेजन दिले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. पुढील संकल्पना 3.
इंग्रजांची आर्थिक धोरणे. उत्तर, भारतावर प्राचीन काळापासून आक्रमणे होत राहिल्याने येथे अनेक आक्रमक स्थायिक झाले. त्यांनी येथे राज्य केले तरी भारताच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत बदल न करता येथील संस्कृतीशी समरस झाले. परंतु इंग्रजांनी भारताच्या अर्थव्यवस्थेत मूलभूत बदल केले. इंग्लंडमध्ये झालेल्या औद्योगिक क्रांतीमुळे भांडवलशाही अर्थव्यवस्था रूढ झाली होती. त्यांनी भारतात या व्यवस्थेला पोषक अशी अर्थव्यवस्था रुजवल्यामुळे इंग्लंडचा आर्थिक लाभ झाला, परंतु भारतीयांचे मात्र आर्थिक शोषण होऊ लागले. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. उत्तर, इंग्रजांनी भारतात महसूल गोळा करण्याच्या पद्धतीत महत्त्वाचे बदल केले. त्यांनी शेतकऱ्यांना शेतसारा रोख रकमेत व ठराविक वेळेत भरावा अशी सक्ती केली. हा शेतसारा वेळेत न भरल्यास शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जाईल असा नियम केला. शेतकरी शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला पीक विकू लागले. व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना शेतसारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. 2. भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. उत्तर, इंग्रज सरकार भारतातून इंग्लंडला जाणाऱ्या मालावर जबरदस्त कर आकारत असे. याउलट इंग्लंडमधून येणाऱ्या मालावर अतिशय कमी कर आकारण्यात येई. इंग्लंडमधून येणारा माल हा यंत्रावर तयार झालेला असल्यामुळे त्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर व कमी खर्चात होई. अशा स्वस्त मालाची स्पर्धा करणे भारतीय कारागिरांना कठीण झाले. त्यामुळे भारतातील जुन्या उद्योगधंद्यांचा ऱ्हास झाला. पुढील प्रश्न क्रमांक 4. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. व्यक्ती आणि त्यांचं कार्य दिलेलं आहे. लॉर्ड कॉर्नवॉलिस नोकरशाहीची निर्मिती केली. लॉर्ड बेंटिक सतीबंदीचा कायदा केला. लॉर्ड डलहौसी विधवा पुनर्विवाह कायदा संमत केला. William Jones Asiatic Society of बंगालची स्थापना केली. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 1 ते प्रश्न क्रमांक 4 सर्व प्रश्नांची आपण व्यवस्थित उत्तरे पाहिलेली आहेत. तरी विद्यार्थ्यांनी वहीमध्ये व्यवस्थित स्वाध्याय लिहून काढावा आणि प्रश्नोत्तरे पाठ करावी. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.